हे एव्हरीवन, सर्वात अगोदर मी तुमची माफी मागते. काही पर्सनल इश्यूमुळे मला व्हिडिओ अपलोड करायला ॲक्च्युली वेळ झालेला, तर त्याबद्दल I am extremely sorry. तर आता आपण दाल मखनी कशी तयार करायची ते बघणार आहोत. 200 mlचा मेजरिंग कप घेतलेला, तर त्याने 1 कप पूर्ण उडीद घेतलेला आणि अर्धा कप राजमा घेतलेला. तर त्याला अगोदरच्या दिवशी रात्री भिजत घातलेलं किंवा अगोदरच्या दिवशी भिजत न घालता ज्या दिवशी दाल मखनी बनवायची आहे त्याच दिवशी भिजत घातलं, सकाळी 5 किंवा सकाळी 6 वाजता. फक्त उडीद आणि राजमा 4 ते 5 तास भिजायला हवा आणि सकाळी 4 ते 5 तास भिजल्यानंतर यांना स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवायचे. धुतल्यानंतर यांना चाळणीमध्ये ड्रेन केल्यानंतर एक कुकर घेऊन कुकरमध्ये शिजवण्यासाठी 1 आणि अर्धा कप म्हणजे 1.5 कप, हे टोटल मेजरमेंट 1.5 कप असल्यामुळे याच्यामध्ये 3 कप पाणी घालायचं आहे शिजण्यासाठी. राजमा लवकर शिजत नाही, तर त्यामुळे जास्तीत जास्त पाणी घालायचं, म्हणजे 1.5 कपला 3 कप पाणी घालायचं. आणि त्यानंतर मी इथे मोठी वेलची, मसाला वेलची घेतली आहे आणि दालचिनी घेतली आहे यामध्येच शिजताना घालण्यासाठी. फोडणीमध्ये घातल्यापेक्षा शिजवताना घातलं तर फ्लेवर बऱ्यापैकी उतरतो आणि त्यामधली मसाला वेलची पण आपल्याला काढून टाकता येईल, कारण की दाताखाली आलेली कोणाला आवडत नाही, किंवा पोटली भरून म्हणजे पोटलीमध्ये टाकलं तरी काही हरकत नाही. आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं, मिठामुळे शिजण्याची प्रोसेस लवकर होईल. आणि 4 ते 5 शिट्ट्या होईपर्यंत शिजवायचं आहे. 5 शिट्ट्या होईपर्यंत जर शिजलं नाही तर 7 ते 8 शिट्ट्या होऊ द्यायच्या, म्हणजे 5 शिट्ट्या झाल्यानंतर ओपन करून बघितल्यानंतर जर शिजलं नसेल तर आणखी 3 शिट्ट्या होईपर्यंत शिजवायचं. म्हणजे एखाद्या वेळेस राजमा लवकर शिजत नाही, त्याच्यामुळे 7 ते 8 शिट्ट्या होऊ द्याव्या लागतील, तर ते तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर इथे मीडियम साईजचे 3 टोमॅटो आणि मीडियम साईजचा 1 कांदा, 2 ते 3 हिरवी मिरची. हिरव्या मिरचीचा फ्लेवर आवडत नसेल तर स्किप करायची हिरवी मिरची, आणि आवडत असेल तर अंदाजाने त्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि त्यानंतर हे पूर्णपणे मिक्सरच्या पॉटमध्ये घालून बारीक करायचं आहे. तर मी इथे कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या, कोवळ्या काड्या आहेत ह्या. कोथिंबीरच्या कोवळ्या काड्या घातल्यामुळे काय होतं की थोडा फ्लेवर त्यामध्ये उतरतो, म्हणून कोवळ्या काड्या घालायच्यात. जर कोथिंबीर आवडत नसेल तर स्किप करायचं आहे. तर हे पहिल्यांदा छोट्या पॉटमध्ये घालून बघितलेलं, पण ते जमलं नाही, कारण की छोटा पॉट असल्यामुळे त्यामध्ये बारीक झालं नसतं, त्यामुळे दुसरा मोठा पॉट घेतलेला आणि हे पूर्णपणे मिक्सरच्या पॉटमध्ये घालून बारीक करायचं आहे. मी हे भाजलेलं नाही, कच्चंच बारीक केलेलं. तर हे कच्चं बारीक केल्यानंतर आपल्याला हा मसाला तेलामध्ये भाजता येईल, किंवा हे पूर्णपणे भाजून घेऊनसुद्धा तुम्ही बारीक करू शकता. तर हे मी कच्चंच बारीक केलेलं. नंतर इकडे कुकरच्या 5 शिट्ट्या झालेल्या, त्यानंतर मी ओपन करून बघितलेलं, कम्प्लिटली 5 शिट्ट्या होईपर्यंत शिजवलेलं. तर राजमा शिजलेला आणि उडीद पण शिजलेले, पूर्ण उडीद पण शिजलेला तुम्ही नोटीस करू शकता. तर आता हे थोडंसं मॅश करायचं आहे. जी आपण मसाला वेलची घातलेली ती आता काढून टाकायची आहे, कारण ती दाताखाली आलेली कोणाला आवडत नाही, त्यामुळे काढून टाकलेली. तर त्यानंतर हे थोडंसं मॅश केल्यानंतर काय करायचं आहे, आता फोडणीला घालण्यासाठी एक कढई किंवा पॅन घेऊन त्यामध्ये बटर घालायचं आहे किंवा तूप घालायचं आहे किंवा तूप आणि तेल मिक्स घालू शकता. त्यानंतर एक तेजपत्ता घातलेला, 3 ते 4 लवंग घातलेल्या आणि लसूण आलं पेस्ट घातलेली. लसूण आल्याची पेस्ट आवडीनुसार कमी जास्त करायची आहे, ज्यांना कमी आवडत असेल तर कमी घालायची. तर 1 चमचा लसूण आल्याची पेस्ट घातलेली आणि थोडासा कोथिंबीर घातलेला. नंतर जे आपण मिक्सरच्या पॉटमध्ये कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर जे बारीक केलेलं तर तो मसाला यामध्ये घालून छान असा भाजायचा आहे. ब्राउनिश होईपर्यंत सोनेरी रंगावरती भाजायचा आहे. आणि हे पूर्णपणे भाजत असताना गॅसची फ्लेम स्लो करायची आहे की जेणेकरून याचे थेंब वरती उडू नयेत, हाताला चटका लागू शकतो. त्यामुळे गॅसची फ्लेम स्लो करूनच भाजायचं आहे. थोडा वेळ भाजल्यानंतर त्यावरती लीड ठेवून भाजलं तरी काही हरकत नाही, पण गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे आणि तेल सुटेपर्यंत हा मसाला भाजायचा आहे. जेव्हा तेल सुटेल तेव्हाच हा मसाला भाजून झालाय असं समजायचं. आणि तुम्ही नोटीस केलं असेलच, तेल सुटलेलं, हा मसाला पूर्णपणे भाजून झालेला, तरी मी थोडा वेळ म्हणजेच अर्धा मिनिटपर्यंत 30 सेकंदपर्यंत आणखी थोडासा भाजलेला. तर तुम्ही नोटीस करू शकता तेल सुटलेलं बऱ्यापैकी. तर आता यामध्ये बाकीचे मसाले घालायचे. अर्धा चमचा हळद, 1 ते 2 चमचे लाल तिखट. लाल मिरची पावडर काय करायची, आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायची आहे, किती तिखट हवी आहे आपल्याला दाल मखनी त्यानुसार. आणि 1 चमचा धने पावडर. त्यानंतर गरम मसाला घालायचा आहे. दाल मखनी मसाला असेल तो घातला तरीही चालेल, अर्धा ते पाऊण चमचा. आणि त्यानंतर हे मसाले पूर्णपणे तेलामध्ये मिक्स करायचे आहेत आणि थोडंसं मसाले जळू नयेत म्हणून पाणी घालायचं आहे. थोडंसं मसाल्यामध्ये पाणी घातल्यामुळे काय होतं, मसाले जळत पण नाही आणि छान भाजून पण होतात. आणि असं पण करू शकता, पाण्यामध्ये मसाले घालून जर मिक्स करून यामध्ये घातलेत तरीही चालेल, म्हणजे मसाले पण जळणार नाही. मसाले तेल सुटेपर्यंत भाजल्यानंतर शिजवलेला उडीद आणि राजमा घालायचा आहे. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की शिजवताना जेवढं मी यामध्ये पाणी घातलेलं तर तेवढंच पाणी यामध्ये मिक्स झालेलं, म्हणजे राजमा आणि उडीदमध्ये जेवढं पाणी होतं शिजवताना तेवढंच पाणी घातलेलं, एक्स्ट्रा पाणी घातलेलं नाही. तर जर तुम्हाला एक्स्ट्रा पाणी घालायचं असेल तर ॲड करू शकता, पण दाल मखनी जरा घट्टच असते, त्यामुळे मी जास्ती पाणी ॲड केलेलं नाही. आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं, कारण आपण शिजवताना मीठ घातलेलं. आणि त्यावरती लीड ठेवून शिजवायचं आहे. झाकण ठेवून शिजवल्यामुळे फ्लेवर जसाच्या तसा राहतो. आणि तुम्हाला जर पातळ करायचं असेल तर एकदम कडकडीत गरम पाणी घालायचं, थंड पाणी घालायचं नाही, अदरवाईज फ्लेवरमध्ये फरक पडेल, म्हणजे भाजीच्या टेस्टमध्ये फरक पडू शकतो. त्यामुळे भाजीमध्ये कधीही पाणी घालताना कडकडीत गरम करून पाणी घालायचं. आणि त्यानंतर यामध्ये थोडं शिजवल्यानंतर कसुरी मेथी घातलेली आणि नंतर यामध्ये क्रीम घालायचं आहे. क्रीम नसेल तर दुधावरची साय घातली तरी काही हरकत नाही.
माझ्याकडे हे रेडीमेड क्रीम आणून ठेवलेलं होतं, फ्रीजमध्ये पडलेलं होतं, म्हटलं याचा कुठेतरी यूज करावा म्हणून दाल मखनीमध्ये यूज केलेला. तर साय घातली तरी काही हरकत नाही आणि बऱ्यापैकी हे शिजवायचं, 10 ते 15 मिनिटपर्यंत शिजवायचं. जेवढी तुम्ही ही दाल मखनी शिजवाल तेवढी याची टेस्ट एनहॅन्स म्हणजे वाढेल आणि खूप छान झालेली, खूपच टेस्टी बनलेली ही दाल मखनी. नुसतं तूप घालायचं असेल तर नुसतं तूप घालायचं, अदरवाईज तेल तूप मिक्स करून जरी ही दाल मखनी बनवली तरी काही हरकत नाही आणि खूपच टेस्टी बनलेली. 10 ते 15 मिनिटपर्यंत शिजवल्यानंतर फ्रेश कोथिंबीर असेल तर कोथिंबीर घालायचा, अदरवाईज आपण यामध्ये कसुरी मेथी घातलेलीच आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कॉमेंट करून नक्की कळवायला विसरू नका आणि प्लीज एक मोटिवेशनसाठी लाईक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एक नव्या खमंग रेसिपीमध्ये. तोपर्यंत खुश राहा, खात राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं मजेत राहा.